सोलापुरातील मानाचा आजोबा गणपतीची विसर्जन मिरवणूक पारंपरिक वाद्यासह सकाळी साडे अकरा वाजता निघून लवकरात लवकर विसर्जन करण्यासाठी प्रयत्नशील असल्याची माहिती श्रद्धानंद समाज सार्वजनिक आजोबा गणपतीचे ट्रस्टी अध्यक्ष आमदार विजयकुमार देशमुख यांनी आजोबा गणपती मंदिरा येथे झालेल्या पत्रकार परिषदेत दिली. विसर्जन वेळेत होण्यासाठी सार्वजनिक मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळात सहभागी होणाऱ्या उत्सव मंडळींनी लवकरात लवकर विसर्जन मिरवणुकीस सुरुवात करावी असे आवाहन ट्रस्टी अध्यक्ष विजयकुमार देशमुख यांनी केले. या पत्रकार परिषदेत ट्रस्टी उपाध्यक्ष शिवानंद मेडके, सचिव अनिल सावंत, खजिनदार चंद्रशेखर कळमणकर, गुरुनाथ लिंबाळे, राहुल कुमाणे, किरण अक्कलकोटे, केदार होनारोटे, शिवानंद सावळगी, आनंद नंदीमठ यांची उपस्थिती होती.
अनेक धार्मिक व सगळ्या ज्यात आजोबा गणपतीचं वर्षानुवर्षे ज्या एकशे चाळीस वर्षापासून परंपरा चालू आहे, त्या परंपरांमध्ये वृद्धी होत अनेक कार्यक्रम घेण्यात आलेले आहेत. आजो मानाचा आजोबा गणपतींचं विसर्जनाची दिनांक सहा तारखेला सकाळी आठ वाजल्यापासून पूजा अर्चा विधिवत का कार्यक्रम सुरुवात होणार आहे आणि साडे अकरा आणि त्यानंतरनं आजोबा गणपतींना बाहेर आणून ट्रॅक्टरवर सजविण्यात येणार आहे. साडे अकरा वाजता मिरवणुकीला सुरुवात होणार. या आजोबा गणपतीच्या ट्रस्टमध्ये असलेले उपाध्यक्ष शिवानंदजी मेंढके साहेब, सचिव अनिलजी सावंत साहेब, खजिनदार चंद्रकांत कळमणकरजी व तसेच सहसचिव कमलाकर करमाळकर आणि सगळ्या आजोबा गणपतीचे ज्या ट्रस्टी आहेत व असलेले सगळे सो सोबत असलेले सगळे कार्यकर्ते, ढोल ढोल पथक व तसेच लेझिम पथक असा अनेक या मिरवणुकीमध्ये समावेश होणार आहे. आजोबा गणपती हा एक मानाचा गणपती असला तरी एक श्रद्धेचा विषय आहे. आजोबा गणपतीचं मिरवणूक सुरू झाल्यापासून ते शेवटपर्यंत जिथं जिथं जाईल, ज्या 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 मार्गावरनं जा आजोबा गणपती मार्गावरनं जात असताना अनेक लोक, प्रत्येकाचे हजारो लोक त्या पूजा अर्चा करून त्याचं स्वागत केलं जात आहे आणि एक प्रकारचं भक्तिमय वातावरण ह्या कार्यक्रमामध्ये असतं. मिरवणुकीमध्ये पूर्वीपासून फक्त पारंपरिक वाद्याचं नाव वापर केलं जातं. यंदाच्या वर्षी पारंपरिक वाद्याप्रमाणे मध्यवर्तीचा गणपतीचा जो मार्ग आहे त्या मार्गाने, ज्या पारंपरिक पद्धतीनं जो मार्ग आहे त्या मार्गाने आजोबा गणपती का आजोबाचं विसर्जन बाराच्या आत व्हावं म्हणूनच सकाळी साडे अकरा वाजता आम्ही मिरवणुकीला सुरुवात करत आहोत. पण समोरच्या ज्या गणपती आहेत रांगेतल्या, त्या गणपती लवकर निघाले तर आजोबा गणपती त्यांच्या पाठीमागच असतो आणि त्या गणपती लवकरात लवकर निघावं यासाठी सा मध्यवर्ती गणेश उत्सव मंडळ त्यांनी सातत्यानं प्रयत्न करतात, पोलीस यंत्रणा प्रयत्न करतात. यंदाच्या वर्षी प्रयत्न चांगला केला तरी होऊ शकतो.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.